नमस्कार सर, तुमचा इन्शुरन्स आहे?
नाही.
अहो मग करून घ्या.
ह्याच्यात काय होतं?
हे बघा, ह्याच्यात जर तुमचा ऍक्सिडेंट झालं तर सगळा पैसा आमची कंपनी देणार.
आणि जर ऍक्सिडेंट मध्ये मी मेलो तर?
मग तुम्ही लाईफ इन्शुरन्स करा सर. म्हणजे जर का तुम्ही ऍक्सिडेंट मध्ये मेला तर तुम्हाला पैसे भेटतील.
आणि हे करून जर का मी ऍक्सिडेंट मध्ये वाचलो तर?
मग एक काम करा, तुम्ही दोन्ही करा.
आणि दोन्ही करून ऍक्सिडेंटच नाही झाला तर?
हे बघा सर, मृत्यू तर सगळ्यांचाच होणार, म्हणजे तुम्ही पण मारणार आणि कधी ना कधी मी पण मारणार. मग तुम्ही मेल्यावर तुमच्या परिवाराला पैसे भेटतील सर.
आणि माझ्या आधी माझा परिवारच मेला तर?
अरे कसला नालायक माणूस आहेस, हलकटा, तू तुझ्या परिवाराला मारतोयस.
आणि भाड्या, तू एक पॉलिसी विकायच्या नादात जो अख्ख्या देशाला मारायला निघालायस, तू काय यमराजाचा मित्र आहेस?
अरे सर, तुम्ही समजत नाही. मला सांगा, तुम्ही मेल्यावर तुमच्या बायकोकडे कोण बघील?
त्यासाठी मरायची काय गरज आहे? असाच अख्खा गाव माझ्या बायकोकडे लक्ष देऊ नये.
अच्छा, मग माझा काही चान्स आहे काय?
हे बघ साहेबा, तू माझं एक ऐक, तू चालतो हो इथून.
सर, माझं एकदा बोलणं ऐकून घ्या प्लीज.
हा बोल.
तुम्ही ना तुमचा लाईफ इन्शुरन्स करूनच घ्या.
आणि ट्रकच्या पुढे येऊन आडवा झोपू असंच ना भाड्या?
अरे नाही.
हा, मी ह्याच्यानंतर मरायलाच सांगतोस ना तू.
अरे मग ट्रकच्या पुढे झोपायची काय गरज आहे सर? लाईफ इन्शुरन्स करून घ्या. मरण काय कोणाला सांगून येतंय होय?
माझ्या मरणाचं काय माहिती नाही, पण तू जे हे काय काम करतोयस ना भावा, तुझं मरण लय बेकार होणार आहे.
अरे पण मी काय चुकीचं थोडी ना सांगतोय. तुम्ही मेल्यावर आमची कंपनी तुम्हाला पैसे देते.
हा, तुझी कंपनी काय बँकेत ऍज अ कॅशियर म्हणून काम करते? सांगतोय मोठे पैसे भेटतील म्हणून.
अरे यार, तुझ्या परिवारालाच पैसे भेटतील ना, आणि ते पैसे भेटल्यावर त्यांचंच भविष्य उज्ज्वल होणार आहे.
भविष्य उज्ज्वल? माझा पोरगा पोलीस सिक्युरिटी मध्ये असतो 24 तास.
अरे वा, तुम्ही पोलीस मध्ये आहात?
अरे नाही, ते मागच्या इलेक्शनला सरपंचाच्या डोक्यात दगड घातला नव्हता त्यानं, तेव्हापासून जेलमध्येच असतोय तो.